बाळंतपणानंतर बऱ्याच महिलांचं शरीर फुललेलंच राहून जातं. त्याला पूर्ववत करण्याची ताकद असलेला घाट्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. कारण एखाद्या महिलेने बाळाला जन्म देणं म्हणजे तिचा स्वतःचाच पुनर्जन्म होणं किती अवघड असतं ना हे सगळं. पण सगळं काही नैसर्गिक असतं, त्यामुळे आपण याचा कदाचित विचार करत नसू.
गरू
गरोदरपण आणि बाळंतपण ही अतिशय दैवी प्रक्रिया असं मी मानतो बरं का. आणि ह्या प्रक्रियेमधून महिला जात असताना तिच्या बदलत जाणाऱ्या शारीरिक अवस्थांमुळे तिला बरंच काही झेलावं लागतं बरं का. आणि डिलिव्हरीनंतर म्हणजे बाळंतपणानंतर तिचे काही परिणामही त्या शरीरावरती राहून जातात.
आयुर्वेदानुसार
आयुर्वेदानुसार जर आपण याचा विचार केला तर महिलेला डिटॉक्सिफिकेशनची खूप मोठ्या प्रमाणावरती गरज असते बरं का ह्या अवस्थेत. आणि त्याचप्रमाणे झालेली शारीरिक झीजसुद्धा भरून काढण्याची गरज असते बरं का.
नंतर यामध्ये
काढे आणि घाटे या दोन प्रकारांचं खूप अतिमहत्त्व असतं बरं का. इथे आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत, आपण एका जाडबुडाच्या पातेल्यामध्ये कढईमध्ये 2 तांबे पाणी आपण उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा म्हणजे जवळपास वजनी 3 ग्रॅम हळद आपण त्यामध्ये घातली आहे, ती उकळायला ठेवलेली आहे. इकडे आपण 4 ते 5 खारका फोडून घेत आहोत, त्यामधल्या बिया काढून आपण त्या मिक्सरच्या भांड्याला घातल्या आहेत. त्यानंतर आपण इथे काही खोबरं किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा किसलेलं खोबरं आपण इथे घालत आहोत. साधारणपणे 5 खारका घेतल्या आहेत आणि 25 ग्रॅम इतकं खोबरं आपण तिथे किसून घेतलेलं आहे. ते मस्तपैकी मिक्सरला बारीक फिरवलेलं आहे. इकडे आपण तुम्ही बघू शकतात पाण्यामध्ये हळद घालून आपण ती उकळायला ठेवलेली आहे. तिला आपण आटवून घेणार आहोत मित्रांनो. इकडे त्या मिक्सरचं आपण भरड तयार करून घेतलेली आहे. आता आपण काही काजू आणि बदामसुद्धा इथे अशा पद्धतीने कुटून घेत आहोत मित्रांनो. ही सगळी पूर्वतयारी आपण करून घेत आहोत. तिकडे आपलं ते पाणी आपण आटायला ठेवलेलं आहे, त्याची प्रक्रिया ही हाय फ्लेमवरती आपण ठेवलेली आहे. साधारणपणे अर्ध्या तासानंतर हे पाणी इतकं आटलेलं आहे. आपण याचा एक मस्तपैकी खूप उपयोगी आणि आयुर्वेदिक असा ghata तयार करत आहोत बरं का मित्रांनो. आता आपण तयार करून घेतलं सगळं मिश्रण भरड, काजू बदाम खारी खोबऱ्याची भरड जी आहे ती आपण ह्या पाण्यामध्ये घालायची आहे. आणि यामध्ये आपण साधारणपणे एक छोटी वाटी शेंगदाण्याचं कोल्ड प्रेस आपण मधून काढलेलं तेल घेत आहोत बरं का मित्रांनो. आणि यातच आपण चवीनुसार थोडंसं गूळ घातलं आहे, साधारणपणे 25 ग्रॅम इतकाच गूळ आपण यामध्ये घातलेला आहे. आणि तो सुद्धा आता साधारणपणे 5 मिनिटासाठी आपण हाय फ्लेमवरती उकळून घेणार आहोत. तुम्ही बघतच आहात, आत्तापर्यंत आपण 2 तांबे पाणी यामध्ये ठेवलेलं होतं ना, त्यामध्ये अर्धा चमचा म्हणजे 3 ग्रॅम हळद घातली होती. हे सगळं अतिशय व्यवस्थित असं आपण आटवून घेतलेलं आहे.
हा अतिशय
उपयोगी असा ghata आहे बरं का मित्रांनो. हळद यामध्ये अशा पद्धतीने गरम केल्यामुळे त्यातलं कर्क्युमिन हे ॲक्टिवेट झालेलं असतं आणि त्याचा संपूर्ण शरीराला फायदा होणार असतो. त्यामुळे साधारणपणे हिवाळ्यामध्ये जर आपलं हे बाळंतपण असेल तर आठवड्याला एकदा असं तुम्ही साधारणपणे 4, 5, 6 वेळा तुम्ही हा ghata करून खायला हरकत नाही. आणि उन्हाळ्यासारख्या ऋतूमध्ये जर असेल तर याचं प्रमाण 15 दिवसाला एकदा असं करून तुम्ही याचा नक्की लाभ घ्यायला पाहिजे. हा ghata खूपच विशेष आहे.
मित्रांनो
हा न्यूट्रिशियस तर आहेच, पण हा डिटॉक्सिफिकेशनला मदत करणारा सुद्धा आहे बरं का. त्यामुळे तुम्ही नक्की अशाच पद्धतीने ट्राय करून बघा.
200 वर्षापूर्वीची रेसिपी आम्ही आई तुमच्यासाठी घेऊन आलो. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आलेलो आहोत.
माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करा बरं का मित्रांनो, आणि अशा छान छान रेसिपीज तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा. ही रेसिपी अशीची अशी नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या भागात अशाच मजेदार माहितीपूर्ण व्हिडिओंसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.